सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री करण्यासाठी प्रफुल्ल पटेल यांचा पुढाकार, राष्ट्रवादीच्या पडद्यामागचे प्रफुल्ल पटेल. नमस्कार, मी इक्बाल रेठरेकर, सकलममध्ये आपलं स्वागत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती मृत्यूनंतर राज्याचं राजकारण ढवळून निघाले आहे. राज्याच्या राजकारणात गेल्या काही दिवसापासून वेगवान घडामोडी घडताना दिसत आहेत. राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा पवार यांनी शपथ घेतली असली तरी खासदार प्रफुल्ल पटेल आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे मात्र या सर्व घडामोडींच्या केंद्रस्थानी आले. यामध्ये सर्वाधिक चर्चेला राहिले ते खासदार प्रफुल्ल पटेल. त्यामुळं प्रफुल्ल पटेल यांचं राष्ट्रवादीत एवढं राजकीय महत्त्व का वाढले याची चर्चा आता राज्याच्या राजकारणात सुरू आहे. काही दिवसापूर्वी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलेल्या ट्विटवरून देखील खासदार प्रफुल्ल पटेल यांच्यावर त्यांनी निशाणा साधला होता. महाराष्ट्राच्या राजकारणाचा गेल्या काही काळात फार विचका झाला आहे, त्यावर खरं तर भाष्य पण करावं असं वाटत नाही, मात्र तरीही ज्या घडामोडी सुरू आहेत त्यावर बोलावंच लागेल असं म्हणत राज ठाकरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासारख्या अस्सल मराठमोळ्या मातीतल्या आणि रांगड्या पक्षाचा अध्यक्ष हा कोणीही मराठी असावा, पाटील असावा, पण पटेल नाही असे ट्विट केले होते. त्यामुळं एकूणच राज्याच्या राजकारणात प्रफुल्ल पटेल यांच्या बाबतीत चर्चा सुरू झाली आहे. अजित पवार यांच्या अकाली एक्झिट नंतर राष्ट्रवादीच्या केंद्रस्थानी असलेल्या मुख्य नेत्यांच्यापैकी एक प्रफुल्ल पटेल मानले जात आहेत. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याशी देखील ते निकटवर्ती मानले जातात. प्रफुल्ल पटेल शरद पवार यांच्या सोबत अनेक वर्ष राहिले आहेत. या काळात प्रफुल्ल पटेल यांचे राजकीय नेटवर्किंग केवळ दिल्लीतील राजकारणापुरतं मर्यादित नव्हतं, तर उद्योग, व्यापार यातही प्रफुल्ल पटेल यांची वेगळी ओळख होती. शरद पवारांनी प्रफुल्ल पटेल यांच्या नेटवर्किंगचा वापर करून घेतला, त्याचा प्रफुल्ल पटेल यांनाही चांगला फायदा झाला. केंद्रात राजकीय दबदबा निर्माण करण्यासाठी आणि केंद्रात राजकीय प्रतिमा निर्माण करण्यासाठी चांगली माणसं सांभाळावी लागतात, त्यांना सगळ्या गोष्टी माहिती असल्या पाहिजेत, अशी चांगली माणसं असावी लागतात. त्याच पद्धतीनं प्रफुल्ल पटेल यांच्याकडे ते स्किल असल्याने शरद पवारांच्या निकटवर्तीयामध्ये ते राहिले. दिल्लीच्या सत्तेत उठबस करत असतानाच प्रफुल्ल पटेल हे शरद पवार यांचा उजवा हात म्हणून वावरले. दरम्यानच्या काळात प्रफुल्ल पटेल यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप देखील झाले. काही वर्ष ते केंद्रात मंत्री होते. त्यांच्याकडे नागरी विमान वाहतूक मंत्रालय होतं, तिथे भ्रष्टाचार झाल्याचा आरोप झाला. पटेल यांनी एअर इंडिया दिवाळखोरीत काढली असे आरोप त्यांच्यावर झाले.
त्यानंतर केंद्रात मोदी सरकार आलं, पुढे महाराष्ट्रात शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडली. दरम्यान प्रफुल्ल पटेल यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले तरी त्याची फारशी चौकशी झाली नाही. ही चौकशी न होण्यामागे प्रफुल्ल पटेल यांचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्याशी असलेले संबंध, त्यामुळेच प्रफुल्ल पटेल यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होऊनही त्याची फारशी चौकशी झाली नसल्याचं सांगण्यात येते. प्रफुल्ल पटेल सध्या राज्यसभेचे खासदार आहेत. याशिवाय अवघ्या तेहतीसव्या वर्षी ते खासदार झाले होते. त्यानंतर दोन हजार नऊ मध्ये चौथ्यांदा त्यांची लोकसभेवर निवड झाली. दोन हजार आणि दोन हजार सहा, त्यानंतर दोन हजार चौदा, दोन हजार सोळा, दोन हजार बावीस, दोन हजार चोवीस अशा तब्बल सहा वेळा त्यांची राज्यसभेवर निवड झाली. प्रफुल्ल पटेल यांच्यावर मनी लॉन्ड्रिंगचा देखील आरोप झाला होता. दोन हजार एकोणीस ते दोन हजार एकवीस मध्ये या प्रकरणी त्यांची चौकशी देखील झाली होती. इंडियन एअरलाइन्सशी संबंधित भ्रष्टाचार प्रकरणी प्रफुल्ल पटेल यांच्यावर आरोप झाले होते. मात्र कालांतरानंतर या प्रकरणात सीबीआयने क्लोजर रिपोर्ट दाखल केला आहे. अजित पवार यांची राष्ट्रवादी एनडीएमध्ये सहभागी झाल्यानंतर तब्बल आठ महिन्यांनी प्रफुल्ल पटेल यांना दिलासा मिळाला होता. मात्र अजित पवार यांच्या मृत्यूनंतर प्रफुल्ल पटेल यांचं राजकीय स्थान पुन्हा एकदा केंद्रस्थानी आलं आहे. प्रफुल्ल पटेलांना एवढं महत्त्व का असावं असा सवालही उपस्थित होत आहे. अजित पवार यांच्या मृत्यूनंतर सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्री झाल्या. मात्र या चर्चेत राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि खासदार प्रफुल्ल पटेल हेच अग्रस्थानी होते. यावेळी त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा केली. यानंतर उपमुख्यमंत्री पदाची सर्व सूत्रे हलवण्यात आली. त्यामुळे एकंदरीतच खासदार प्रफुल्ल पटेल यांचं राजकारणातील स्थान पुन्हा एकदा बळकट झाल्याचं पाहायला मिळालं. याशिवाय मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलेल्या ट्विटमधून पटेल यांचा काढलेला चिमटा यामागे देखील अनेक गणित लपले असल्याचं बोललं जात आहे. खासदार प्रफुल्ल पटेल हे पुन्हा एकदा महाराष्ट्रात सक्रिय झाल्याचंही या निमित्तानं पाहायला मिळत आहे. एकूणच गेल्या काही दिवसापासून राज्याच्या राजकारणात प्रफुल्ल पटेल यांचं राजकीय स्थान वाढले आहे. राष्ट्रवादीची चक्र देखील प्रफुल्ल पटेल यांच्या भोवतीच फिरताना दिसत आहे. त्यामुळे प्रफुल्ल पटेल यांच्या नेतृत्वाखाली भविष्यात राष्ट्रवादीची वाटचाल होणार की काय अशी शंकाही आता उपस्थित होत आहे. आजचा आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सकलमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.